एखाद्या ज्या वेळेला mhadaनी वेगवेगळे डेव्हलपमेंट केली जाते त्यावेळेला लँडलॉर्ड ही mhadaच राहते. mhadaची जागा ही कधी कोणाला आंदण बिंदण दिली जात नाही. आपल्याला सोसायट्यांना नाही दिली आंदण तर ती बिल्डरला कुठून देणार? त्यामुळे कोणालाही अशी जमीन वगैरे देता येत नाही, पहिली गोष्ट. त्याच्यातनं मिळणारं जे पोटॅन्शियल असतं, ह्या पोटॅन्शियल डेव्हलपमेंटला एकत्र शेअर करून त्याचं इव्हॅल्युएशन करून एक्झिस्टिंग रहिवाशांना मिळणारं पोटॅन्शियल किती, mhadaला पोटॅन्शियल किती मिळायला पाहिजे आणि हे सगळं दि अख्खं प्रोजेक्ट होण्यासाठी, तिकडचं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करण्यासाठी, तिकडचं पूर्ण कन्स्ट्रक्शन, वेगवेगळे premiums, planning authority, M R T पीच्या अंडरचे प्रीमियम्स, हे सगळे भरल्यानंतर ते प्रोजेक्ट किती व्हॅल्युएशनला व्हायला पाहिजे, त्यासाठी बिल्डरसाठी किती राहायला पाहिजे, ह्याच्यावरती ते कॉम्पिटिशन होतात किंवा ह्याच्यावरती ते टेंडर होतात. सो पहिली गोष्ट तुम्ही हे डोक्यातनं काढून टाका किंवा ह्या प्रश्नच विचारू नका की मा गव्हर्नमेंट त्यांची लँड देणार. mhadaची लँड ही फक्त परपेच्युअल लीजवर मिळते आणि ती पण दर तीस वर्षांनी रिवाईज होते. म्हणजे त्याचं लीज रेंट पण पूर्वी नव्याण्णव वर्षाचं असायचं, आता ते नव्याण्णव वर्षाचं पण नसतं, तीस वर्षाचं असतं. तीस वर्षांचं तेही रि रिन्यू करावं लागतं. त्यामुळे गव्हर्नमेंट कधीच त्यांची लँड कोणाला देणार नाही.